आदिवासी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या राजस्थानचे शिक्षण मंत्री असणारे मदनलाल दिलावर यांना पदावरून हटवून त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत आदिवासी समाजाची माफी मागावी अशा मागणीचे निवेदन भील प्रदेश मुक्ती मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आले आहे. राजस्थानच्या शिक्षण मंत्र्यांनी केलेला वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे केलेल्या वादग्रस्त व्हिडिओमुळे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहे. संपूर्ण भारतभरातील आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या शिक्षण मंत्र्यांना तात्काळ पदावरून हटवण्यात यावे, अन्यथा भाजपाच्या विरोधात आदिवासी समाज भूमिका घेईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रसंगी आबा आहिरे, वल्लभ मालचे, हिरामन भिल, महेंद्र माळी, किशोर गायकवाड यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेंद्र माळी, आदिवासी समाज रक्षक, शिक्षक इथं धुळे शहरात करतो व आमचे प्रदेशाध्यक्ष बाप पार्टीचे आबा वायरे, किशोरप्पा गायकवाड व आपले जिल्हाध्यक्ष, राजस्थान राज्यामध्ये जे आत्ता हल्लीला जे शिक्षण मंत्री झालेले आहेत, त्यांनी जे आदिवासींना DNA check करायला लावलेलं आहे हो, यांच्या वडील कोण आहे हे चेक करण्यासाठी जे वक्तव्य केलं आहे, तर त्यांना एकच सांगतो, कोणाचे DNA check करून जर कोणाची जात किंवा धर्म ओळखलं गेलं असतं तर या भारत देशामध्ये फक्त आणि फक्त आदिवासी राहिला असतं. म्हणून त्यांना सांगतो मी की त्यांचा जो आता मंत्रिपद दिलं ते हटवण्यात यावं व असं वक्तव्य करणाऱ्यांना कुठल्याही पदावर ठेवू नये म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
वल्लभ माचे, राजस्थानचे जे आता वर्तमान राजस्थानचे वर्तमान शिक्षण मंत्री दिलावर मदनलाल दिलावर यांनी आदिवासींबद्दल जे काही अपशब्द बोलले त्यासाठी आम्ही त्यांना पदावरून हटवण्यात यावं आणि त्यांचं जे मंत्री पद आहे ते रद्द करण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी.
ते काय बोलले, कशासाठी?
समाजाबद्दल ते आदिवासी समाजाचा DNA check करावा, हे हिंदू हिंदू धर्माला मानत नाही म्हणून यांचा DNA check करावा, यांचा बाप कोण हे हे स्पष्ट करून करावं असं म्हणून ते आदिवासींच्या भावना दुखवल्या आहेत, म्हणून त्यांना पदावरून हटवण्यात यावं असं आमचं मत म्हणणं या निवेदनामार्फत आम्ही कलेक्टरांना.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.